SANGLI विजयनगर परिसरात गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करणाऱ्या एका चारचाकीचा पहाटेच्या सुमारास पोलिसांनी पाठलाग केला. मात्र वालनेसवाडी येथे चालकाने चारचाकी सोडून पलायन केलं. दरम्यान राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाने 4,10,400 रुपयांच्या दारूसाठा आणि 13 लाखांची चारचाकी असा 17,20,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. कारवाईच्या भीतीनं चारचाकी चालकानं पलायन केले, मात्र त्याचा पाठलाग करून भारती विद्यापीठ चौकात पोलिसांनी त्याला अटक केली. वैभव मनोज कांबळी, वयवर्ष 22, राहणार मातृछाया निवास, लक्ष्मीवाडी, तालुका कुडाळ असं संशयिताचं नाव आहे. जिल्ह्यात गोवा बनावटीची दारूची विक्री करण्यासाठी काही जण वाहतूक करत असल्याच्या घटना घडत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या गस्तीमध्ये वाढ झालेली आहे. दरम्यान मंगळवारी 20 रोजी पहाटे 4च्या सुमारास विजयनगर परिसरातून एक चारचाकीमधून गोवा बनावटीच्या दारूसाठ्याची वाहतूक होणार असल्याची खात्रीशीर माहिती अधिकाऱ्यांना मिळाली. त्यानुसार उत्पादन शुल्कचे अधीक्षक प्रदीप पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचला. सुमारे पहाटे 4:45 सुमारास एक चारचाकी क्रमांक MH 07 AS 0216 चौकातून जात असल्याचं पथकाच्या निदर्शनास आलं. त्यांनी कारचा पाठलाग केला असता चालकाने विजयनगर येथील शिवदत्त आनंद अपार्टमेंटसमोर चारचाकी सोडून पलायन केलं. पथकातील काही पोलिसांनी चारचाकी ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली. काहींनी चालकाचा पाठलाग केला. चारचाकीत गोवा बनावटीच्या दारूचे 60 बॉक्स आढळून आले. पोलिसांनी त्यासह सदर चारचाकी आणि त्यामध्ये असणारा मोबाईल हस्तगत केला. दरम्यान चालक वैभव कांबळी या शहरातील भारती विद्यापीठ चौकात पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आणि या कारवाईत निरीक्षक राजकुमार खंडागळे, दुय्यम निरीक्षक विनायक जगताप, अजितकुमार नायकुडे यांच्यासह अधिकारी युवराज कांबळे, सुहास पोळ, उद्य पुजारी यांनी सहभाग घेतला. Bureau report, SBN Marathi, Sangli.